जालना शहरातील जवाहर बाग परिसरातील काळे चौकात सोमवारी दुपारी भर पावसात दुचाकीस्वार समोर चाललेल्या ट्रक क्रमांक UP 77 AAN 4491ला ओव्हरटेक करत असताना दुचाकी घसरून झालेल्या अपघातात दुचाकीस्वार ट्रकच्या चाकाखाली येऊन मरण पावल्याची घटना घडली आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
जालना शहरातील काळे चौकाकडून कन्हैयानगरकडे जात असलेल्या ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात दुचाकीस्वार अविनाश कैलास हिवाळे, वय वर्ष 32, खानसरी, जालना याची मोटारसायकल घसरल्यानं अविनाश हा ट्रकच्या समोरील चाकाखाली येऊन जागीच मरण पावला. दुपारी पाऊस सुरू असताना हा अपघात घडलाय. अपघाताच्या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, महिला फौजदार शिंदे आणि धनाजी कावळे, भरत ढाकणे आणि राजमाने यांनी घटनास्थळी धाव घेत ट्रक चालक आणि क्लीनर या दोघांना ताब्यात घेतलं. दरम्यान रस्त्याच्या कडेला साईड पंखे भरल्या न गेल्यानं या मार्गावर दररोज अपघात होत असल्याचं काँग्रेस पदाधिकारी शेख शामशुद्दीन यांनी म्हटलंय. Bureau report, AINnews, Jalna.